सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन मनोज modi यांनी त्र्यंबक राजाच्या सुवर्ण मुकुटासाठी सव्वा किलो सुवर्णदान केले आहे. मागील महिन्यात मनोज modi हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. तब्बल दोनशे वर्षापूर्वीचा सुवर्ण मुकुट नवीन बनवण्याचा संकल्प त्यांना सांगण्यात आला होता. देशभरातील भाविकांच्या सुवर्णदानातून साडेआठ किलो वजनाचा सुवर्ण मुकुट बनवण्याचा संकल्प वर्षभरापूर्वीच करण्यात आला होता. सदर सुवर्णदानास पाच किलोपेक्षा जास्त सोने देवस्थानकडे जमा झालेले आहे. मनोज modi यांनी उरलेले सोने मी स्वतः देतो असे कबूल केले होते. परंतु अजूनही काही भाविक महाशिवरात्रीपर्यंत सोने दान करण्यासाठी इच्छुक असल्याने त्यांना सव्वा किलो दान करू शकतात असे सांगण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज त्यांचे सहकारी हितेशभाई सपत्नीक येऊन त्यांनी रीतसर संकल्प करून सदर सव्वा किलो सोने देवस्थानकडे सुपूर्त केले. त्याप्रसंगी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त कैलास घुले, रुपाली भुतडा, पुरुषोत्तम कडलग, मनोज थेटे, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, स्वप्नील शेलार व प्रदीप तुंगार आदी उपस्थित होते. सदर सुवर्णदानास सहकार्य लाभलेले मनोज modi यांचे निकटवर्तीय मनोज तुंगार हे देखील उपस्थित होते. सदर सुवर्णदानाची पावती त्याचा सत्कार करून सुपूर्त करण्यात आले. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये हे सर्वात मोठे दान असल्याचे सांगण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
मागील महिन्यात रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन श्री मनोज modi हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने मागील वर्षी सुरू केलेली सुवर्णदान योजना, त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी मुकुट हा नव्याने बनवण्यात येणार आहे साडे साडेआठ किलोचा, त्यांना त्या योजनेविषयी माहिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने त्यांनी उरलेलं सोनं देऊ केलं होतं, परंतु या सुवर्णदानामध्ये प्रत्येक भाविकाचा थोडा ना थोडा सहभाग असला पाहिजे म्हणून आम्ही भाविकांकडून जवळपास पाच किलोच्या वरती सोनं सुवर्णदान त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि उरलेलं जे सोनं होतं त्यापैकी सव्वा किलो सोनं देण्याचं श्री मनोज modi यांनी कबूल केलं होतं. त्या अनुषंगाने आज रोजी त्यांचे निकटवर्तीय हितेशभाई यांनी बिस्किटाच्या स्वरूपात एकशे पंचवीस तोळे म्हणजे जवळपास सव्वा किलो सोनं जवळपास एक कोटी रुपयाच्या आसपास असं सपत्नीक येऊन त्र्यंबकेश्वराला संकल्प करून त्या ठिकाणी आमचे सहकारी विश्वस्त मनोजजी थेटे असतील, कैलासजी घुले असतील, सत्यप्रिय शास्त्री शुक्ले असतील, प्रदीप आप्पा तुंगार, रुपालीताई भुतडा असतील, या सर्वांच्या समक्ष सुपूर्द केलं. आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना त्या ठिकाणी पावती दिली. अशा प्रकारे दानशूर व्यक्ती या त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये येत असतात. त्यांचे त्यांच्या कंपनीचे आम्ही सर्व देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो.